हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मस्तमध्ये ही आमटी बघा, तुम्ही बघू शकता. ही आमटी आहे, चवळीची आमटी आहे आणि अप्रतिम झालेली ही आमटी. आणि मी माझ्या घरी मी स्वतःसाठी कशा पद्धतीने बनवते ते तुम्हाला दाखवते. आणि आता बरेच दिवस झाले माझे व्हिडिओ जास्त करून जेवणाचे कमी अपलोड असतात, कारण माझं थोडं बाहेर शूटचं काम चालू असल्यामुळे मला वेळ मिळत नाही आहे, थोडं माझं वेगळं काम चालू आहे. तर अनेक व्हिडिओ असे मी छोटे मोठे असे टाकते, असे मुलाखतीचे वगैरे, तर ते जरा मी बाहेर गेले की माझं हेच कामं चालू असतात. तर जसं मला वेळ मिळेल तसं हे मी बघा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर असतो एकतरी व्हिडिओ रोज असतोच, पण थोडा वेगळ्या विषयावर असतो काही ना काहीतरी. तर आता हे बघा आपण अशी ह्या पद्धतीने आमटी बनवतो. त्याच्यासाठी मी ठेवले सगळ्यात प्रथम कढई ठेवले. आता ह्या कढईमध्ये आपण तर सगळ्यात प्रथम आपण आता कांदा जरासा आपण फ्राय करायला घेतो आहे. हे बघा ह्या पद्धतीने थोडासा एक मध्यम साईजचा मी कांदा घेतलेला आहे. आणि कांद्याबरोबर जे मसाले आहेत आता आपण थोडासा कांदा आपण असं हलकासा परतून घेणार आहे. चांगला असा कलर चेंज झाला की लगेच त्याच्यामध्ये मी मसाले काय काय टाकते बघा. तर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे हे बघा लसूण आहे, धने आहेत, जिरे आहे, थोडीशी मी बडीशेप पण घेतलेली आहे साधारण थोडंसं असं चव लागण्यासाठी. तर बडीशेप, धने, लसूण आणि जिरे, तर हे थोडंसं मी परतून घेणार आहे, जास्त भाजणार नाही, हलकंसं असं परतून घेणार आहे. आणि हे बघा ह्या पद्धतीने असं हलकंसं आपण सगळं कांदा भाजून झाल्यावर, नाही तर ते करपून जातं आपला मसाला. तर ह्या पद्धतीने आपण हे बघा ह्या पद्धतीने असं व्यवस्थित परतून घेणार आहे. नंतर परतून घेतल्यावर गॅस आता मी बंद करते आणि त्याच्यामध्ये हे सगळे मसाले आपण एकाच वेळी टाकतो. त्याच्यामध्येच आता मी कोथिंबीर टाकले, लाल तिखट टाकलेले, हळद टाकलेली, मीठसुद्धा टाकलेलं आहे. आणि हे आता आपण सगळं हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतो आहे. सगळं एकत्र आपल्याला त्याचं पेस्ट करायची आहे थोडीशी, अगदी ड्राय पेस्ट अशी नाही करणार आहे आपण, तर थोडंसं पाणी मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर हे आता आपण आता हे बघा आता हे बारीक करून घेतले, थोडंसं ओलसर आहे, ह्या पद्धतीने आपण आता मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आणि ही पेस्ट आता आपण फोडणीमध्ये देणार आहे. थोडंसं तेल आपण मगाशी ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये मसाले जेव्हा भाजले तेव्हा. तर आता आपण पुन्हा कढई पुन्हा तापायला ठेवलेली आहे. आता जो आपण मसाला जो वाटून घेतलेला आहे, थोडंसं पहिलं मी सगळ्यात प्रथम लसूण टाकला फोडणीला, म्हणजे लसणाचा स्मोक चांगला त्या आमटीला लागेल. तर पहिलं मी लसूण थोडंसं परतून घेते, सोटे करून घेते थोडंसं. हे बघा हलकंसं असं परतून घ्यायचं, थोडासा कलर बदलला बदलला तोपर्यंत आपण लगेच अद्रक लसूण पेस्ट पण मी थोडीशी टाकलेली आहे.
तर ती पण थोडी परतून घेणार आहे आपण. म्हणजे त्याचं तेलामध्ये जे आपण मसाले टाकतो त्याचा सुगंध त्या भाजीला, आपल्या कुठल्या आमटीला वगैरे सुंदर लागणार आहे, कारण फोडणी हा जो प्रकार असतो त्याच्यामुळे चविष्ट होते. तर आता हा सगळा मसाला आपण या तेलामध्ये आपण आता टाकून घेणार आहोत असं. हे बघा या पद्धतीने सगळं. आणि अगदी सोपी आहे, कोणीही बनवू शकतं. हे मी नेहमी आपण करताना आपण हे नेहमी लसूणच्या फोडणीवर पण करता येतं. अगदी काहीच नसलं तर कढीपत्ता, लसूण आणि कांदा टाकला नाही टाकला तरी चालतं आणि तसंच आपण करू शकतो. पण मी जरा थोडी वेगळ्या पद्धतीने आमटी करूया म्हटलं तर कांदा म्हणजे कसं त्याच्यामध्ये तो दिसणार नाही आणि एकत्र सगळं आमटीला मिक्स होऊन जाईल, म्हणून मी कांदा परतून थोडेसे मसाले त्याच्यामध्ये धणे वगैरे जे आमटीला जो खरा चव असतो धन्यांचा वगैरे ती चव लागण्यासाठी मी ही परतून घेतलेली आहे. आणि हे घरात कसे कोणी पाहुणे वगैरे आले थोडं वेगळं काहीतरी आमटीचं थोडंसं ह्या पद्धतीने आपण करून घेणार आहोत. आणि ह्या पद्धतीनेच आता हे बघा ह्याच्यामध्ये जे शिजलेले आहेत ते परतून ऑलरेडी आपण भाजलेलंच आहे, तरी पण चांगलं जरा परतून घेतलेलं आहे मी. आणि परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता जी शिजवलेली चवळी जी आहे तर ती मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हे मला वाटतं ह्याच्यामध्ये आता आपण त्याच्यात टाकलेलं आहे कढीपत्ता थोडा टाकला, तो फोडणीमध्येच टाकायचा असतो, ते विसरले होते मी, तर पुन्हा टाकले. आता हा मसाला मी पूर्णपणे जरासं थोडंसं पाण्यामध्ये परतून घेणार आहे चांगले, म्हणजे अगदी तेल सुटेपर्यंत थोडंसं परतून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे बघा हे मसाले सगळे व्यवस्थित परतून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकायचं, झाकण ठेवायचं बारीक आणि अगदी मीडियम आचवरच ठेवायचं आहे. आता ते भाजून झाल्यानंतर आता ही शिजलेली बघा ही जी चवळी आहे कुकरला मी शिजवली होती या भांड्यामध्ये, तर ऑलरेडी आपली चवळी पण शिजलेली आहे, कारण पुन्हा आपल्याला शिजवायचा म्हणजे थोडाच वेळ लागेल. आमटी एकदा फोडणी झाली की लगेच झटपट आपली ही होऊन जाणार आहे. तर हे बघा आता हे मसाले आपले परतून झालेत आणि थोडेसे भाजूनही झाले, साईडने थोडंसं तेल सुटलेलं आहे. जिथे म्हणजे थांबत नाही असं एक गट्टा होत नाही, म्हणजे असं जसं आपण परतल्यानंतर कसं स्मूथली असं हे बघा असं सरकतं, म्हणजे असं पटकन असं, तर समजायचं हा मसाला आपला भाजला गेला आहे, शिजला गेलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत ही शिजलेली आपली ही जी आहे चवळी ती टाकणार आहे. तर थोडंसं अजून जरा परतून घेतलेलं आहे, हे बघा या पद्धतीने झालेलं आहे आपलं. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर पद्धतीने परत जेवढं तुम्ही छान असं परतून घ्याल ना कुठली गोष्ट, फोडणीचा एक भाग सांगते मी तुम्हाला, तर असं चांगलं परतण्यामुळे आहे ना ते तेल सुटेपर्यंत खूप आमटीला चव चांगली येते. तर ह्या पद्धतीने आपण हे परतून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने असं परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता त्याचे जे ग्रेव्ही अशी स्मूथ झालेली आहे, त्याला साईडने कमी तेल टाकलेलं आहे मी. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे बघा याच्यामध्ये आता आपण ही चवळी जी आहे शिजवलेली, ऑलरेडी चवळी शिजलेली आहे, थोडाच वेळ लागणार आहे. आणि आता आपण मस्तमध्ये तिला चांगले असे मिक्स करून घेणार आहे, एकजीव करून घेणार.
आणि एक जीव करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता थोडासा पाण्याचा वापर करणार आहे, कारण एवढी घट्ट आपल्याला ही भाजी पाहिजे नाही, आपल्याला चपातीबरोबर नाही खायचं आहे. तर ही भाजी आपल्याला खायचं आहे आमटी ही, तर ही आमटी आपल्याला खायचं आहे राईसबरोबर, म्हणजे भाताबरोबर खाणार आहोत आपण ही. तर जे मसाल्याचं पाणी ते वेस्ट नको म्हणून ते भांडं धुवून मी त्याच्यात ते टाकलेलं आहे. कलर बघू शकता तुम्ही, अप्रतिम कलर आलेला आहे ह्याच्यामध्ये, सुंदर पद्धतीने कलर आलेला आहे. आणि थोडंसं मी पाणी होतं माझ्या गरम पाणी केलेलं, तुम्ही थंड पण टाकलं तरी चालेल असं काही पण माझ्याकडे गरम पाणी नेहमी केलेलं असतं म्हणून ते गरम पाणी मी स्वयंपाकाला वापरलेलं आहे. तर हे बघा, हे आमटीमध्ये मी गरम पाण्याचं म्हटलं तर गरम पाणी आपलं आहे ना गरम करून टाकलं तर चवीमध्ये खूपच फरक पडतो. जसे आपण नॉनव्हेजचे वगैरे करतो गरम पाण्यामध्ये, तसंच आमटीलासुद्धा तुम्ही गरम पाणी वापरलं तर अप्रतिम लागते आमटीसुद्धा. तर हे बघा, आता हे चांगले उकळ यायची, बारीक गॅस करून ठेवायचा. थिकनेस तर तुम्ही बघितलेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे. पाणी प्रमाणातच टाकलेलं आहे, थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, कारण शिजलेलं पण थोडंसं आपण भांडं धुवून टाकलेलं होतं ते पण पाणी टाकलेलं आहे. आणि साधारण आता बघा थोडासा मी हा जो आहे आपल्याकडे घरगुती एक गरम मसाले असतात, तर इथे आमच्या इथे मिळतात ते घरगुती आणि आपल्या घरीसुद्धा बनवले असतात. तर हे बघा ह्या पद्धतीने, कारण शेवटी मी गरम मसाला टाकला कारण त्याचा जो सुगंध त्याच्यामध्ये दरवळत राहतो आणि मस्तमध्ये आमटी पण लागते, म्हणजे त्याचा सुगंध शिजून असं वेस्ट नाही होत. जेव्हा शेवटच्या वेळी आपल्याला उतरायच्या 2 मिनटं अगोदर आपण तो गरम मसाला मिक्स करून घेतलेला आहे, एक कड देणार आहे. आणि हे आता आपलं अप्रतिम आमटी झालेली आहे. तर आता तुम्ही बघू शकता, आता मी सर्विंग करायला घेते हे. हे बघा खूप छान झाले ही आमटी, तुम्ही बघू शकता. कलर पण बघा किती सुंदर झालेला आहे आणि या आमटीला चव पण घरभर वास त्याचा सुगंध पसरलेला आहे. आणि आपण कोथिंबीर का टाकली नाही वरतून, कारण आपल्या वाटण्यामध्येच ऑलरेडी आपले आहे. तर या पद्धतीने बघा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच आपल्या चॅनेलला तुम्ही नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आपल्या चॅनेलला Chitra's Food & journey ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण आता आपलं सबस्क्राईब कंप्लीट होत आलेले, तर फटाफट तुम्ही सबस्क्राईब पण मला करा आणि नक्कीच मला सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. असे नवनवीन रेसिपी मी घेऊन येत जाईन, थोडा वेगळ्या पद्धतीने पण असणार आणि थोडे माझे वेगळे ब्लॉगसुद्धा असतात, ते नेहमी बघा. माझ्या जर्नीमधला प्रवासामधला जो काही ब्लॉग असतो तो पण तुम्ही ते ब्लॉग बघू शकता तुम्ही. आणि आपल्या शॉर्ट्स व्हिडिओलासुद्धा असतात काय भरपूर काय काय असतं, तर तुम्ही नक्की बघत जा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हे बघा मी ताटामध्ये आता हे राईसबरोबर घेत आहे.
तर ही दुपारची वेळ आहे जेवणाची माझी. तर हे बघा, मस्त गरमागरम राईस घेतलेला आहे. आंबेमोहर राईस आहे हा आणि त्याच्याबरोबर ही मस्त असं गरमागरम आमटी अप्रतिम लागणार आहे. दुपारची भूक पण अगदी व्यवस्थित आपलं दुपारी थोडंसं ह्या पद्धतीने जेवलं तर पोटामध्ये भर राहते, दिवसभर भूक लागत नाही. तर हे बघा, ही मस्तमध्ये आमटी, आमटीचा तुम्ही कलर बघू शकता, अप्रतिम झालेली ही आमटी. आणि ह्याच पद्धतीने पण तुम्ही बनवून बघा, नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. Chitra's Food & journeyला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.